शक्य हि शक्य करतील स्वामी. नमस्कार मंडळी, आपण कितीही दुःखात असू द्या, आपल्या जीवनात आपल्याला काय करायचं आहे हा मार्ग दिसतच नाही. अनेक उपाय केले, अगदी कोणता व्यवसाय करायचा, अनेक दुःख आहेत, यासोबत काहीतरी जीवनात करायचं आहे, असे अनेक प्रश्न पडले असतील तर तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र जर तुम्ही निष्ठेने श्रद्धेने रोज म्हणला तर तुमच्या जीवनामध्ये कितीही दुःख असू द्या, कितीही संकट असू द्या, कितीही सततचा आजारपण असू द्या, 100% तुमची याच्यातून सुटका होणार आहे. अतिशय प्रभावी श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र आहे. मग श्री स्वामी समर्थ महाराजांचं आपल्याला अनुष्ठान करायचं आहे. मग आता अनुष्ठान कसं करायचं, किती दिवसाचं करायचं, अनेक संकट आहे ते दूर कशी करायची, संकल्पयुक्त सेवा करायची आहे, मग ती कशी करायची हेच आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण पहा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. एखादी जवळची व्यक्ती आहे, ती सतत आजारी आहे, तिचा आजारपण दूर करण्यासाठी ती अनेक प्रयत्न करत आहे, तर तुम्ही अशा व्यक्तीसाठी जे तारक मंत्राचं तीर्थ आहे ते तयार करू शकतात आणि त्याला देऊ शकतात. तो जो व्यक्ती आहे तो सुद्धा असहाय्य आजारातून दूर होणार आहे. जीवनात काहीतरी करायचं आहे पण काय करावं कळत नाही, मग तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान करा, त्यातून तुमची लवकर सुटका होईल आणि तुम्हाला जो योग्य मार्ग आहे ते श्री स्वामी समर्थ महाराज दाखवणार आहेत. पण अनुष्ठान करताना अगदी श्रद्धेने मनोभावे करा, श्री स्वामी समर्थ महाराजांना शरण जा आणि त्यानंतर बघा तुमच्या जीवनात अनेक अनेक मार्ग जे आहेत ते उघडणार आहेत. अगदी तुमच्या नशिबात नसलेल्या सुद्धा गोष्टी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराज देणार आहेत. अहो मंडळी, तारक मंत्र हा अनेक स्वामी भक्त आहेत त्यांना माहिती आहेत. अनेक स्वामी सेवेकरी जे आहेत ते तारक मंत्राचं घरामध्ये रोज नित्यनियमाने जप करतात किंवा त्याचा पठण करतात. असे अनेकांना या तारक मंत्राचे अनुभव आले आहेत. अगदी न चुकता अनेकांच्या घरात रोज संध्याकाळी तारक मंत्राचं अगदी एकत्र बसून पठण होत असतं. मग आपल्याला जसं शक्य असेल तसे आपण तारक मंत्राचं जे पठण आहे ते करायचं. पण आपल्याला एखादी जी इच्छा आहे ती पूर्ण होत नाही तर तुम्ही अगदी 100% संकल्पयुक्त अनुष्ठान करा. 100% तुमची कोणतीही इच्छा असू द्या ती स्वामी समर्थ महाराज पूर्ण करणार आहेत. मग आता अनुष्ठान म्हणजे काय, अनुष्ठान कधी करावं, कसं करावं, संकल्प कसा करावा याची माहिती सांगते, ऐका. बघा मंडळी, आता तुम्हाला ही जी सेवा आहे आता ही कोण करू शकतं, तर प्रत्येक जण तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकतो. अगदी मुलगा मुलगी, आई वडील, पती पत्नी, अगदी आजी आजोबा कोणीही ही सेवा करू शकतो. या सेवेला बंधन नाही. तुम्ही स्वतःसाठी सुद्धा ही सेवा करू शकतात किंवा इतरांचा काही त्रास आहे, काही टेन्शन आहे, अडचण आहे, व्यसन आहे, ऐकत नाही, चिडचिड करतो, नोकरीच्या समस्या आहे, लग्नाच्या समस्या आहे, यासाठी सुद्धा तुम्ही जे तारक मंत्राचं अनुष्ठान आहे ते करू शकतात. म्हणजे तारक मंत्राचं अनुष्ठान अगदी कोणीही करू शकतं, याला जी वय मर्यादा काहीही नाही. मग आता अनुष्ठान कधी करावं तर शक्यतो तुम्ही अनुष्ठान हे गुरुवारी सुरू करू शकतात. पण तुमची इच्छा असेल की माझ्या जीवनात खूप अडचणी आहे, मी गुरुवारपर्यंत वाट बघू शकत नाही, अनेक संकट आहेत, संकटातून माझी मान अगदी वर होतच नाही, एक संकट येतं, दुसरं संकट येतं, तिसरं संकट येतं, अडचणी आहेत, तो अगदी तुम्ही सोमवारी, मंगळवारी, बुधवारी, गुरुवारी, शुक्रवारी, शनिवारी, रविवारी अगदी कधीही तुम्ही तारक मंत्राचं जे अनुष्ठान आहे ते सुरू करू शकतात. यासोबत आता संकल्प काय, तर बघा, कोणतीही सेवा करा, सेवा करताना संकल्पयुक्त सेवा करा. संकल्पयुक्त सेवा जर आपण केली निश्चित याचे फायदे फरक आपल्याला 100% मिळत असतात. मी 100% नाही तर 1000% म्हणणार आहे, कारण तारक मंत्राने अनेकांना अनुभव आलेला आहे. अतिशय प्रभावी सेवा, लवकरात लवकर रिझल्ट देणारी सेवा म्हणजे तारक मंत्राची सेवा आहे. फक्त तारक मंत्राचं अनुष्ठान करताना श्रद्धेने निष्ठेने करा, श्री स्वामी समर्थ महाराजांना शरण जा, तुमची कोणतीही इच्छा असू द्या 100% नाही तर 1000% पूर्ण होणार आहेत. मग संकल्प कसा करायचा, तर तुम्ही ज्या दिवशी सेवा करणार आहात तेव्हा सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि स्नान झाल्यानंतर तुम्हाला देवाजवळ बसायचं आहे, खाली आसन घ्यायचं आहे, अगरबत्ती लावून घ्यायची आहे, तेलाचा तुपाचा जोही दिवा आहे तो लावून घ्यायचा आहे, कपाळी कुंकू लावून घ्यायचा आहे, त्यानंतर एक ताम्हण घ्यायचं आहे, हातामध्ये 2 पळीत जे पाणी आहे ते घ्यायचं आहे, त्यात एक फूल, गंध, अक्षदा टाकायचे आहे आणि त्यानंतर स्वतःचं नाव, जे तुमचं नाव असेल तृप्ती, तुमचं जे गोत्र आहे ते गोत्र तुम्हाला उच्चारायचं आहे. त्यानंतर पती, मुलगा जेही तुमच्या घरात असतील त्यांचं नाव उच्चारायचं आहे. आता तुम्ही ही जी सेवा आहे तारक मंत्राची ही का करत असाल, तर मला लवकरात लवकर चांगली जी नोकरी आहे ती मिळू दे, किंवा माझ्या जीवनात अनेक संकट आहेत, समस्या आहेत ती सुटू दे, मला जीवनात काहीतरी करायचं आहे तर महाराज मला मार्ग दाखवा, असं जरी म्हटलं तरीही चालणार आहे. असं म्हणून मी ही सेवा अगदी न चुकता, आता जे अनुष्ठान आहे ते किती दिवस करायचं, तर बघा, अनुष्ठान तुम्ही हे 3 दिवस, 5 दिवस, 7 दिवस, 11 दिवस, 21 दिवस, 51 दिवस, 108 दिवस कितीही करू शकता. जसा तुम्हाला वेळ आहे तसं तुम्ही अनुष्ठान करा, अनुष्ठानाला बंधन नाही. संकल्पयुक्त करत आहात, मग संकल्प केल्यानंतर तुम्हाला ही सेवा करणं आणि करणंच आहे, कारण तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत आहात. मग आता तुम्ही 3 दिवसाचं करा, 5 दिवसाचं करा, 7 दिवसाचं करा, तसं तुम्हाला सांगायचं आहे की स्वामी समर्थ महाराज मी न चुकता 7 दिवसाचं, 11 दिवसाचं हे अनुष्ठान करणार आहे, तुम्ही माझ्याकडून हे अनुष्ठान करून घ्या. अगदी नियमाने, अगदी श्रद्धेने, मनोभावे मी हे व्रत करणार, अनुष्ठान करणार आहेत असं सांगायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या हातातलं जे पाणी आहे ते तांबडा सोडून द्यायचं आहे, परत 2 पळी हातात पाणी घ्यायचं आहे, परत सोडून द्यायचं आहे, हात स्वच्छ पुसायचे आहे, परत श्री स्वामी समर्थ महाराजांना नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर तारक मंत्र सुरू करायचा आहे. आता तारक मंत्र सुरू करताना सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला आता तुमच्याकडे तांब्याचा, पितळाचा ग्लास नसेल ठीक आहे. शक्यतो पितळाचा आणि तांब्याचा ग्लास असला अतिशय उत्तम, पण नसेल तुम्ही घेऊ शकत नाही तर तुम्ही अगदी स्टीलचा ग्लास सुद्धा घेऊ शकता. काचाचा आणि प्लास्टिकचा घेऊ नका. मग त्यानंतर आपल्याला एक खाली प्लेट घ्यायची आहे, पितळाची घ्या, स्टीलची घ्या, तांब्याची घ्या, ती प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटवर जो ग्लास आहे तो स्वच्छ घासलेला असावा आणि जितकं तीर्थ तुम्हाला बनवायचं आहे तितकंच बनवा. अगदी जास्त तीर्थ करून फेकून देण्याची वेळ येणार नाही याची काळजी तुम्हाला घ्या, कारण तुम्ही संकल्पयुक्त तारक मंत्राचं अनुष्ठान करणार आहात. म्हणजे जे तारक मंत्राचं तीर्थ आहे ते अतिशय प्रभावी आहे. त्यामुळं जेवढा ज्यांना पाणी द्यायचं आहे किंवा जे तीर्थ द्यायचं आहे तेवढंच तीर्थ तयार करा. त्यानंतर देवाजवळ बसायचं आहे, अगरबत्ती लावायची आहे, दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर जी प्लेट आहे त्या प्लेटवर आपण जो ग्लास घेतलेला आहे तांब्याचा, पितळाचा किंवा स्टीलचा तो ठेवायचा आहे. त्यानंतर आपला त्यावर उजवा हात ठेवायचा आहे आणि तारक मंत्र म्हणायला सुरुवात करायची आहे. तारक मंत्र येत नसेल गुगलवरून PDF आहे ती काढा आणि रोज म्हणा. पाठ असेल अतिशय उत्तम. महत्वाचं म्हणजे तारक मंत्र म्हणताना मला 11 वेळेस म्हणायचं आहे, मला इतका वेळ नाही, माझ्याकडे वेळ कमी आहे. अगदी स्पीडनं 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 म्हणून तारक मंत्र म्हणू नका. तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत आहात, तुम्हाला काहीतरी स्वामी समर्थ महाराज देणार आहेत. मग तुम्हाला तुमचा वेळ देणं गरजेचं आहे. तुम्ही जर वेळ दिलं, कोणत्याही गोष्टीला वेळ द्या, ती वेळ जी गोष्ट आहे ती आपल्याला 100% मिळत असते. मग तुम्ही महाराजांना अगदी 10 मिनिटं द्या, महाराज तुम्हाला तुमच्या आयुष्याचं सोनं करून देणार आहात. मग त्यामुळे अगदी स्पीडनं तारक मंत्र म्हणू नका आणि त्यानंतर तारक मंत्र म्हणताना हलू डुलू नका. शक्य असेल तर तारक मंत्र म्हणताना जोरजोरात म्हणू नका. शक्य असेल तर कोणीमध्ये येणार नाही किंवा बोलणार नाही याची सुद्धा विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जो तारक मंत्र आहे तो अगदी सूरमध्ये तालामध्ये म्हणायचा आहे. 11 वेळेस म्हणा, 21 वेळेस म्हणा, तुम्ही जेवढा म्हणणार आहात तारक मंत्र म्हणणार आहात तेवढा वेळेस तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. त्या तारक मंत्र झाल्यानंतर जी उदी आहे किंवा जी रक्षा आहे ती थोडीशी घ्यायची आहे, त्या पाण्यात टाकायची आहे. ज्या व्यक्तीसाठी हे तीर्थ तयार केलं आहे त्या व्यक्तीला द्यायचं आहे. व्यक्ती ऐकत नाही, घेत नाही, काहीतरी अगदी शक्कल लढून तुम्हाला ते तीर्थ त्यांना द्यायचं आहे. आणि स्वतःची जर आजारपण असेल, आजारपण दूर होत नसेल तर स्वतःसाठी सुद्धा तुम्ही तीर्थ तयार करू शकता. स्वतःला खूप टेन्शन आहे, त्रास आहे, झोप येत नाही, काही ना काही वाईट विचार चालतात, घरात लक्ष लागत नाही, मन लागत नाही, यासाठी सुद्धा तुम्ही संकल्पयुक्त स्वतःसाठी हे तीर्थ तयार करू शकता. अनेकांना याचे अनुभव आले आहेत, तुम्हाला सुद्धा याचे अनुभव येतील. मग त्यामुळे तुम्ही स्वतःसाठी सुद्धा हे तीर्थ तयार करू शकता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यासाठी काही नियम आहेत का? नियम अगदी साधे सोपे आहे. सेवा 3 दिवस करा, 5 दिवस करा, 7 दिवस करा, 11 दिवस करा, 21 दिवस करा. जे नॉनव्हेज आहे ते नाही, तुम्हाला जे नॉनव्हेज आहे ते खायचं नाही. स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत आहात, मग सकाळी नॉनव्हेज खायचं आणि संध्याकाळी तारक मंत्र म्हणायचा का? नाही. तुम्हाला तुमच्या जिभेवर जो ताबा आहे तो ठेवावा लागणार आहे, कारण तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचं अतिशय प्रभावी आणि अगदी 24 तासामध्ये रिझल्ट देणारी जी सेवा आहे ती म्हणजे तारक मंत्र. मग या तारक मंत्राचा अनुष्ठान करताना तुम्हाला नॉनव्हेज जे आहे, तुम्ही जितक्या दिवस अनुष्ठान करणार आहात तितक्या दिवस तुम्हाला तारक मंत्र म्हणताना नॉनव्हेज जो आहे तो खायचा नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, आता ही जर सेवा पुरुष करत असाल तर चुकूनही मद्यपान करू नका. मद्यपान सुद्धा सेवेला चालत नाही. त्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता जी तारक मंत्राचं अनुष्ठान आहे ते केव्हा करायचं? तुम्ही सकाळी करा, संध्याकाळी करा, दुपारी करा, फक्त 12 ते 12:30 या वेळेमध्ये तारक मंत्राची सेवा करू नका, कारण ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असती. मग त्यामुळं अगदी दिवसभर करा, फक्त 12 आणि 12:30 या वेळेत करू नका. त्यानंतर पूजा मांडणी करायची का? घर मोठं असेल, जागा असेल तर अगदी एक लाल कपडा किंवा पिवळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्यावर श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल तो ठेवायचा आहे. त्यांना गंध अक्षता लावायची आहे. पिवळ्या रंगाचा हार असेल घालायचा आहे. एक नारळ ठेवायचा आहे. त्यानंतर एखादं फळ असेल फळ ठेवायचं आहे आणि दिवा जो आहे तो लावायचा आहे. आणि तिथे बसून तुम्ही हे तारक मंत्राची सेवा करू शकता. अगदी देवासमोर बसा आणि देवासमोर बसून तुम्ही तारक मंत्राची जी सेवा आहे, अनुष्ठान आहे ते पूर्ण करू शकतात. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही सेवा श्रद्धा आणि मनोभावे करा. अगदी तुम्हाला 7 दिवसाचं अनुष्ठान करत असाल, 11 दिवसाचं अनुष्ठान करत असाल, त्यासोबत 21 दिवसाचं अनुष्ठान करत असाल तर तुम्हाला इतक्या दिवसाची गरज लागणार नाही. अगदी तुम्हाला याचा जो रिझल्ट आहे तो अगदी लवकरात लवकर मिळणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मासिक धर्म आहे, सूतक आहे, मग सेवा करावी का? आम्ही ही सेवा संकल्पयुक्त केली आहे, तर संकल्पयुक्त सेवा तुम्ही स्वतः केली आहे तर सेवा घरात कोणी असेल तर करू शकतो, पण सूतक असेल तर सेवा चालणार नाही. मासिक धर्म असेल तर जितकी सेवा 3 दिवसाची झाली असेल, पुढचे आणखी 4 दिवस राहिले असेल तर तेवढे तुमचे जे मासिक धर्माचे दिवस आहेत मासिक पाळीचे ते तुम्ही स्किप करून पुढची जी सेवा आहे ती करू शकतात. पण सूतकमध्ये घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा करू नये याची विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता संकल्पयुक्त सेवा केली आहे पण काही कामानिमित्त आम्हाला गावी जावं लागणार आहे, मग काय करावं? तर तुम्ही जर गावी जात असाल तर गावी तुम्ही जात असाल तर गावी सुद्धा तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकता, असं काही नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनेक घरांमध्ये जे नॉनव्हेज आहे, ताई मी जी तारक मंत्राची सेवा आहे मी करते, पण माझ्या घरातले पती, मुलगा, सासू सासरे जे आहेत ते नॉनव्हेज सोडत नाही, ते ऐकत नाही. मग आता मी नॉनव्हेज तयार करून देते, मी स्वतः खात नाही, मग मी तारक मंत्राची जे अनुष्ठान आहे ते करू का? तर हो, तुम्ही नॉनव्हेज तयार करून द्या, स्नान करा आणि त्यानंतर जे तारक मंत्राचं अनुष्ठान आहे ते करू शकतात. किंवा सकाळी लवकर उठायचं आहे आणि तारक मंत्राचं जे अनुष्ठान आहे ते पूर्ण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही जी नॉनव्हेजची भाजी आहे ती करू शकतात.
यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी जी सेवा करणार आहात त्या सेवेला तुम्हाला जो ठराविक वेळ आहे त्याच वेळेला तुम्हाला ही सेवा करायची आहे. म्हणजे अगदी तुम्ही जर रोज सकाळी पहिल्या दिवशी जर सकाळी केली असेल तर दुसऱ्या दिवशी सुद्धा सकाळीच करा, तिसऱ्या दिवशी सकाळीच करा. याने सुद्धा लवकरात लवकर रिझल्ट आपल्याला भेटत असतो. अगदी 1% नाही तर 100% एकाच वेळेला केलेली सेवेने आपल्याला लवकर रिझल्ट भेटतो. मग त्यामुळं तुम्हाला शक्य असेल तर त्याच एक जी वेळ आहे त्याच वेळेला तुम्हाला जे अनुष्ठान आहे ते करायचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तारक मंत्राचं तुम्ही तीर्थ तयार करणार आहात ते तीर्थ तुम्हाला रोज प्रत्येकाला द्यायचं आहे. रोज जो ग्लास आहे तो स्वच्छ घासून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्या ग्लासमध्ये जे पाणी आहे किंवा जे तीर्थ आहे ते तयार करायचं आहे. रोज एकच तीर्थ वापरायचं का? त्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जे तारक मंत्राचं अनुष्ठान आहे ते करणार आहात, 11 दिवसाचं करा, 7 दिवसाचं करा, 21, 51, 108, जसंही तुम्हाला शक्य असेल, जशी तुमची सगळ्यात मोठी मोठी समस्या असेल तसं तुम्ही अनुष्ठान करा. अनुष्ठानाला काही हरकत नाही, पण अगदी हात जोडून सांगते, कळकळीने सांगते, कोणतीही सेवा करा, तारक मंत्राची करा किंवा कोणतीही करा, पण पर अन्न घेऊ नका. चुकूनही पर अन्न घेऊ नका. कामानिमित्त बाहेर जावं लागत असेल तर पैसे द्या, पैसे देऊन खरेदी करून ते अन्न खा, पण कुणाच्याही घरी आजूबाजूला शेजारी जाऊन जे पर अन्न आहे ते घेऊ नका. याची विशेष काळजी तुम्ही घ्या. नाहीतर तुम्ही म्हणणार ताईंनी सांगितलं सेवा करायची, अनुष्ठान केलं, पण आम्हाला फरक का पडला नाही? तर तुम्ही एक चूक करता ती म्हणजे पर अन्न. पर अन्न घेतल्यानंतर आपण केलेली सेवा त्या समोरच्या व्यक्तीला लागते आणि आपण जी सेवा केली ती अगदी पूर्ण पाण्यासारखी वाहून जाते. मग त्यामुळं आपण केलेली सेवा आपल्यालाच मिळावी, त्याचं फळ आपल्यालाच मिळावं, कारण आपण अगदी अटीतटीनंही सेवा करत असतो. वेळ कुणाकडेच नसतो. वेळ काढून आपण आपले जे स्वामी समर्थ महाराज आहे त्यांना आपल्या व्यथा सांगतो आणि स्वामी समर्थ महाराज आपली व्यथा जाणून आपल्या पाठीशी उभे राहतात, कारण आपण सुद्धा त्यांच्यासाठी जे आपला वेळ आहे तो देत असतो. असंच मग त्यासाठी आपल्याला चुकू नये या तारक मंत्राच्या अनुष्ठानादरम्यान तुम्हाला जर बघा अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला घरच्या घरी अगदी तुम्हाला जसाही वेळ असेल तसं तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. अगदी स्वामी महाराजांना तुम्ही पहिल्या दिवशी सुद्धा तुमची जी इच्छा आहे ती सांगायची आहे आणि शेवटच्या दिवशी सुद्धा तुम्हाला जी इच्छा आहे ती सांगायची आहे. शेवटच्या दिवशी महाराजांना इच्छा सांगण्याची गरज पडणार नाही, कारण स्वामी महाराज तुमची जी इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण करतील. अतिशय साधी आणि अतिशय प्रभावी, अगदी 1% नाही तर 100% प्रभावी असलेली सेवा, तारक मंत्राची सेवा अगदी मनोभावे करा, श्रद्धेने करा, 100% याचा रिझल्ट मिळेल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.